नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आम आदमी पक्षाचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल यांना आज ईडीने अटक केलेली आहे. भारताच्या राजकारणातील ही आजची सगळ्यात मोठी आता बातमी आहे, कारण विरोधकांचा एक प्रमुख चेहरा म्हणून अरविंद केजरीवालांना सुद्धा पाहिलं जात होतं. काँग्रेस सोबत त्यांनी जी आघाडी बनवली त्याला एक वेगळं महत्व प्राप्त झालेलं आहे आणि काँग्रेस आणि आम आदमी पक्षामुळेच इंडिया आघाडी जी थोडीशी मजबूत आता आपल्याला बघायला मिळत होती. इतर राज्यामध्ये सुद्धा या दोघांमुळेच इतर पक्ष त्यांच्या सोबत आले होते. पण भाजप या विरोधकांच्या एकीला आधीपासूनच घाबरलेला आहे आणि म्हणून विरोधकांना कसं फोडता येईल हेच भाजपनं काम केलं आणि आज त्यांना आता यश सुद्धा आलेलं आहे. अरविंद केजरीवाल यांना याच्या आधी ईडीने 9 समन्स पाठवले होते, पण अरविंद केजरीवाल त्यांचा डाव ओळखून होते म्हणून ते चौकशीसाठी गेलेच नाही. त्याने आधीपासूनच सांगितलं होतं, चौकशीसाठी माझी ना नाही, परंतु मी जर चौकशीला गेलो तर यांनी मला अटक करायचाच प्लॅन केलेला आहे. ईडीच्या अधिकाऱ्यांना सगळे भाजपचे नेते आदेश देत आहेत आणि ईडीचा मला अटक करायचा आधीपासूनच प्लॅन आहे, त्यामुळे मी तिथे जात नाही. आणि त्यासाठी अरविंद केजरीवाल यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा धाव आधीच घेतलेली होती. 2च दिवसापूर्वी याच्यावरती सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी झालेली आहे. परवा दिवशीच्या सुनावणीमध्ये सर्वोच्च न्यायालयाने ईडीला झापलं. ईडीला सांगितलं की प्रत्येक वेळेस तुम्ही असं कोणाला अटक करू शकत नाही, तुम्ही फक्त सप्लिमेंटरी चार्जशीटच्या नावावर लोकांना अटक करत आहेत, कोणत्याही प्रकारचा तपास तुम्ही करत नाही, एक एक दोन दोन वर्ष तुम्ही लोकांना जेलमध्ये ठेवत आहे, हे असंविधानिक आहे. पण तरी सुद्धा भाजपने आपला कुटील डाव साधून घेतलेला आहे. परवाच्या सुनावणीमध्ये आम आदमी पक्षाकडून जे वकील आहेत अभिषेक मनु सिंघवी, त्यांनी मोठा युक्तिवाद केला होता आणि त्यांनी सांगितलं होतं PMLA जे ऍक्ट आहे त्याच्यामध्ये पॉलिटिकल पार्टी येत नाही, त्यामुळे अरविंद केजरीवाल यांच्यावरती कारवाई करता येणार नाही आणि त्या कायद्यासंबंधी केंद्र सरकारने खुलासा करावा अशी मागणी त्यांनी सर्वोच्च न्यायालयात केली होती. त्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने केंद्र सरकारला काही वेळ सुद्धा दिला होता, पण आज ईडीने लगेच त्यांना अटक केलेली आहे. या विरोधात ज्यावेळेस अरविंद केजरीवाल दिल्ली कोर्टात गेले त्यावेळेस दिल्लीच्या कोर्टाने त्यांना दिलासा दिला नाही आणि त्यांना अटकेपासून संरक्षण दिलं नाही. हीच ईडी सर्वोच्च न्यायालयामध्ये म्हणत होती आम्ही कोणाला अटक करणार नाही, आम्ही फक्त चौकशीसाठी बोलवत आहोत. पण 2च तासामध्ये त्यांनी चौकशी करून अरविंद केजरीवाल यांना अटक केलेलं आहे. यावरून हे स्पष्ट होतं यांना आधीपासूनच अरविंद केजरीवाल यांना अटक करायचं होतं, फक्त ते वाट बघून होते आणि आज त्यांना दिल्ली उच्च न्यायालयाने ती वाट करून दिली. सरळ सरळ सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा त्यांनी अपमान आज केलेला आहे. परंतु आता भाजपचा डाव यशस्वी झालेला आहे. आता मग त्यांच्या पक्षाच्या आमदारांना, त्यांच्या खासदारांना भाजप धाक दाखवून पैसे देऊन फोडण्याचा प्रयत्न करणार आहे. मोदी आणि शहांची खुल्लमखुल्लाई गुंडगिरी देशामध्ये चालू आहे. यांना रोखणं आता खूप गरजेचं आहे देशाच्या लोकशाहीसाठी, संविधानासाठी. मंडळी, तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा. आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.